कृपा टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण शंभर टक्के आयुर्वेदिक खर तर गेल्या पाच वर्षापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यात तत्कालीन खासदार विनय गौडे सातत्याने प्रयत्न करून हे चिप विमानतळ सुरू केलं होतं या विमानतळावर पहिल्यांदा मुंबई पुणे बेंगलोर इत्यादी फेरी सुरू सुरू होत्या आणि आणि त्याऱ्या वाढतील अशी लोकांची अपेक्षा होती खर तर गेल्या सात आठ महिन्यामध्ये ह्या विमानतळाचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे अनेक विमान ही अत्यंत वेळेत येत नाहीत लोकांची गैरसे होते आणि ह्याच्यापुढे जाऊन आता हे विमानतळ बंद होण्याची स्थिती आहे दोन दिवसातनं एक विमान आता सध्या सुरू आहे आणि सध्याच्या भाजपच्या नेत्यांनी सत्ताधाऱ्यांनी मंत्री महोदयांनी अनेकदा सांगितलं की विमानतळ सुरू होणार आहे येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये ही मुंबईची विमानतळ सुरू न झाल्यावर या विमानतळावर कुलूप लावण्याचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने घेतला जाणार आहे आणि विमानतळाला कुलूप लावण्याचा कार्यक्रम जो महाराष्ट्रामध्ये कुठे नाही तो इथे या ठिकाणी करण्याचा भाग पडू नका एवढीच सत्ताधारांना विनंती आहे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर युट्यूब चॅनल